नांदेडच्या रेल्वे स्थानकावर पोलिसांनी आज मॉक ड्रिल केला. गर्दीच्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाल्यास त्याचा प्रतिकार कसा करावा याचं प्रात्यक्षिक पोलिसांनी सादर केलं. नांदेडच्या रेल्वे स्थानकावर हा मॉक ड्रिल करण्यात आला. या प्रात्यक्षिकात लोहमार्ग, नांदेड पोलीस, रेल्वे पोलीस, जलद कृती दल, श्वान पथक, अग्निशमन दलाचे एकूण ऐंशी ते नव्वद जवान आणि अधिकारी सहभागी झाले होते. गर्दीच्या ठिकाणी हल्ला झाल्यास महाराष्ट्र पोलीस सतर्क आहे असा संदेश प्रवाशांना देण्यात आला. प्रात्यक्षिक सुरुवात झाल्यानंतर पोलिसांना बघून उपस्थित प्रवासी काही क्षण अचंबित झाले होते.
वेळेस अ, दहशतवादी हल्ला जर झाला, म्हणजे अ, गर्दीच्या ठिकाणी, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी ज्यावेळेस अ, दहशतवादी हल्ला होतो, तर त्या ठिकाणी कशा प्रकारे त्याला आपण अ, प्रतिकार करून त्या दहशतवाद्यांना ताब्यात घेतो, या संबंधानेच प्रात्यक्षिक आज दहशतवादी ह- हल्ल्या संबंधाने एक प्रात्यक्षिक मॉक ड्रिल या ठिकाणी आपण घेतलेला आहे. सदर मॉक ड्रिल मध्ये railway police station Nanded, Q R T, A T C, A T B, R P F चे जवान, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल यें- येथील अधिकारी व जवान असे ऐंशी ते नव्वद अधिकारी जवान यांनी सहभाग नोंदवून या ठिकाणी टेररिस्ट अटॅक संबंधाने प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. तरी सर्व प्रवाशांनी अतिशय निर्भीड राहावं की दहशतवादी हल्ला जरी झाला तरी आपले अ, महाराष्ट्र police, Q R T, R C P हे सर्व जवान सतर्क आहेत.
जाने पर बिना टिकट यात्री मानते हुए नियमानुसार कार्रवाई की जाएगी.
प्रवाशांनी बाहेरील व्यक्तीकडून आरक्षण तिकीट खरेदी करू नये किंवा आपली तिकीट दुसऱ्या व्यक्तीस विकू नये. दंड होऊ शकतो.
स्टेशन में अभी कोई क्रिमिनल छिपा है या अटैक करने वाला है या किसी को बंदी बना लिया है, उस समय हमारा पुलिस प्रशासन या भारतीय जवान किस प्रकार से कार्य करते हैं, उसका लाइव इसका लाइव परीक्षण आपको देखने को मिल रहा है। कृपया कोई भी यात्री सहयोगदान बने.